यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे पक्षांतर्गत खदखद वाढू लागली आहे. त्यामुळे आमदार अनिल राठोड यांनी लवकरच उद्धव ठाकरे यांची भेट घेणार असल्याचं सांगितलंय.
मुंबईतील नेत्यांच्या वाढत्या हस्तक्षेपामुळे नगर शहर शिवसेनेत सुरू झालेला संघर्ष विकोपाला गेलाय. नगरसेवक गणेश कवडे यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे पक्षांतर्गत खदखद चव्हाट्यावर आल्यानंतर आता सर्व वस्तुस्थिती पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्यापुढे मांडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सेनेचे शहरातील सर्वेसर्वा उपनेते अनिल राठोड हे लवकरच उद्धव ठाकरे यांची भेट घेणार असल्याचे सांगण्यात आले. महापालिकेत शिवसेना भाजप युतीची सत्ता येऊन सुरेखा कदम महापौर झाल्या. महापौर निवडणुकीच्या काळात संख्याबळाचे गणित जुळल्यानंतर उपनेते अनिल राठोड, जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे आणि शहर प्रमुख संभाजी कदम यांनी नगरसेवक कवडे यांना सभागृह नेतेपदाचा शब्द दिला होता. मात्र ऐनवेळी मुंबईहून झालेल्या हस्तक्षेपामुळे नगरसेवक अनिल शिंदे यांची या पदावर वर्णी लागली. मुंबईकरांचा हस्तक्षेप सर्वसामान्य शिवसैनिकांना न रुचल्याने संपर्क प्रमुख भाऊ कोरेगावकर यांना कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरे जावे लागले. नाराज झालेल्या नगरसेवक कवडे यांनीही अनिल राठोड यांच्याकडे राजीनामा सादर करून ही खदखद चव्हाट्यावर आणली. महापालिका आणि पक्ष संघटनेत स्थानिक नेतृत्वाला डावलले गेल्याने पक्षात अनिल राठोड आणि भाऊ कोरेगावकर असे दोन स्वतंत्र गट निर्माण झाले. गेल्या काही दिवसांपासून सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गणेश कवडे यांची समजूत काढण्याचाही प्रयत्न केला, मात्र या वादावर तोडगा निघू शकला नाहीये. मुंबईकरांच्या हस्तक्षेपामुळे पक्षातील खदखद दिवसेंदिवस वाढतच असल्याने सर्व वस्तुस्थिती पक्षाध्यक्षांपुढे मांडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. लवकरच ते उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन याबाबत चर्चा करणार असल्याचेही सूत्रांकडून समजते. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.
बारावीच्या जून जुलैमध्ये झालेल्या पुनर्परीक्षेचा निकाल चोवीस ऑगस्टला जाहीर झाला. कांदा.